मूर्तिजापुरात घरात घुसून महिलेला त्रास देणाऱ्या पाच आरोपींना पोलिसांनी विजेच्या गतीने पकडले. अटकेनंतर आरोपींची शहरातून वरात काढल्याने नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली. आरोपींच्या गयावयांनी सर्वांचे लक्ष वेधले आहे. मूर्तिजापूर शहरात वीस ऑगस्ट रोजी रात्री घडलेल्या एका धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. टेलिफोन स्टेशन विभागात सौ निशा वैभव भगत यांच्या घरात घुसून पाच आरोपींनी अश्लील शिवीगाळ, विनयभंग आणि जीवघेण्या धमक्या दिल्याचा प्रकार उघड झाला. या गंभीर प्रकरणात आरोपी सनी विजय दुबे, वैभव संतोष कोकाटे, योगेश उर्फ आदित्य कोकाटे, यश अनिल चन्ना केसले आणि आकाश वासुदेव उईके या पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर पोलिसांनी विजेच्या गतीने कारवाई करत तिन्ही आरोपींना मूर्तिजापुरातून तर उर्वरित दोघांना बडनेरा येथे अटक केली. अटकेनंतर पोलिसांनी या आरोपींची वरात काढत शहरातून नेल्याने परिसरात प्रचंड खळबळ उडाली. यावेळी आरोपी आता भांडण करणार नाही, माफ करा अशी गयावया करत होते. हा नजारा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आणि पोलिसांच्या कारवाईचे स्वागत केले. या कारवाईत पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय अधिकारी श्रीमती वैशाली मोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल पवार आणि पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी यांच्या पथकाने सहभाग घेतला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी करत असून या घटनेमुळे पुन्हा एकदा गुन्हेगारांना कायद्याचा चाप बसला आहे.